ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात भाजपनं जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. मुंबई महापालिकेमधील जी उत्तर विभागात उपनगर पालकमंत्री Ashish Shelar यांचा जनता दरबार आयोजित करण्यात आलेला होता. आमदारांची पालकमंत्र्यांच्या जनता दरबारातील हजेरी हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. पाहूयात.
लोकप्रतिनिधींनी आयोजित केलेले जनता दरबार म्हटलं की त्यामध्ये जनतेची गाऱ्हाणी आलीच. मात्र मुंबई महापालिकेच्या जी उत्तर विभागासाठी उपनगर पालकमंत्री आशिष शेलारांनी जनता दरबार भरवला. हा जी उत्तर विभाग म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आमदार Mahesh Sawant यांचा मतदारसंघ. दादरसारख्या मध्यवर्ती आणि बाजारपेठ असलेल्या भागाच्या अनेक समस्या आहेत आणि याच अडचणी घेऊन शिवसेना युबीटीचे आमदार Mahesh Sawant सुद्धा स्वतः या जनता दरबारात पोहोचले.
भाजपाचा जनता दरबार नाही आहे, हा सरकारचा जनता दरबार. हा पहिला वाक्य. मंत्री महोदय कुठल्या पक्षाचे नसतात, त्यामुळे भाजपचा वलय असेल परंतु मंत्री हा सर्वसामान्य लोकांचा असतो. आज जनता दरबार घेतला, मी पण आमदार झाल्यापासून 7-8 जी साऊथ जी नॉर्थ कमिशनरांकडे जनता दरबार घेतला. सगळेच प्रश्न सुटत नाही, त्यातून काहीतरी एखाद दुसरा प्रश्न सुटला तरी जनतेला तेवढा दिलासा.
तर आपण जनतेचाच एक भाग असल्यामुळे या जनता दरबारात आल्याचं Mahesh Sawant सांगितलं.
जनता दरबार हा बघा जनतेचा आहे, मी सुद्धा एक जनता आहे इकडचा, त्यामुळे आणि आमदार सुद्धा आणि जनता सुद्धा, त्यामुळे इथे वैयक्तिक कुठल्या पक्षाचा इथे जनता दरबार ना, जनतेसाठी ठेवलेला, मंत्र्यांनी सरकारने ठेवलेला, त्यामुळे त्याच्यामध्ये मी थांबणार ना.
तर मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलारांनीही आमदार सावंत यांचं स्वागतच असल्याची प्रतिक्रिया दिली.
या मतदारसंघातील राहणाऱ्या सगळ्या नागरिकांचं स्वागत आहे, त्यांचंही स्वागत आहे. या मतदारसंघातील राहणाऱ्या सगळ्या नागरिकांचं स्वागत आहे, त्यांचंही स्वागत आहे.
रांगोळ्यांच्या पायघड्या, रंगीबेरंगी फुलांचे आकर्षक बुके, रंगसंगती साधणारी विद्युत रोषणाई, एखाद्या लग्न मंडपात शोभेल अशा या सजावटीमुळे पालकमंत्र्यांनी जनतेची गाऱ्हाणी ऐकण्यासाठी ठेवलेला हा जनता दरबार आहे की एखाद्या लग्नाचा मंडप असा प्रश्न उपस्थित केला जात होता. पण अशा या अनावश्यक खर्चाची आवश्यकता नसल्याचं आमदार Mahesh Sawant सुनावलं.
वॉर्ड ऑफिसरला स्वतःची किंवा BMCला स्वतःची थाप म्हणजे पाठीवर थाप मारून घेण्यासाठी खर्च करत असतील. मंत्री महोदयांनी मला वाटत नाही सांगितलं असेल की एवढा खर्च करा म्हणून, काय गरज नाही खर्च करायची, थोडा शेड लावली असती ती लोक बदले असते.
स्वतः उपनगर पालकमंत्र्यांनी आयोजित केलेल्या या जनता दरबारात मुंबईचं हृदय समजल्या जाणाऱ्या दादरच्या समस्या वाचल्या गेल्या. मात्र या भागाचे आमदारच, तेही विरोधी पक्षातले आमदार समस्या घेऊन या जनता दरबारात हजर राहिल्यानं राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झाली. मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.